मला तो चित्रपट आठवतोय आणि मला हे आठवतोय की तो सिनेमा पाहताना मला असं झालं होतं की अशी व्यक्ती किंवा असा हिरो माझ्या आयुष्यात आला तर?
हं.
आणि त्यांनी त्याचं नसलेलं पण काहीतरी त्याच्या मनात असलेलं तो एक संसार उभा करतो वेगळाच.
हं.
कदाचित तो परग्रहावरचा असेल, कदाचित तो हिमालयातला असेल, कदाचित तो समुद्रात एखादं जहाज घेऊन जाणार असेल आणि तो एकटा सगळ्या गोष्टी करत असतो.
अगदी. हो. हं.
मला तो रोमॅन्टिक हिरो म्हणून कसा वाटतो ह्याचं उत्तर खरं तर आमच्या केमिस्ट्रीत दडलंय.
म्हणून मी म्हटलं की आता माझं काम आहे गप्प बसणं आणि आणि आपलं एक स्वप्न अजून एक स्वप्न पूर्ण झालं, आता पुढचं स्वप्न ते बघायला सुरुवात करणं, त्याच्या पाठीमागे धावणं.
सुरुवात झाली पुढची स्वप्न बघ.
कारण झाली खूप आहेत. <laughs>
<laughs> मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier. खर तर एक सुंदर गोष्ट आणि उत्तम गाणी एका पिढीकडून दुसऱ्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न जो आहे तो sangeet Manapman या चित्रपटातून होतोय. आणि या चित्रपटाच्या निमित्तानं अभिनेते दिग्दर्शक Subodh bhave, अभिनेत्री वैदेही आपल्यासोबत आहे. खूप खूप स्वागत आहे. आणि आता काही तासांवरच रिलीज आहे असं म्हणूयात आपण.
हो, ऍक्च्युली
<laughs> आणि ही सगळी धाकधूक आणि या सगळ्या गोष्टी आहेत. सुबोध, या क्षणाला काय भावना व्यक्त कराव्याशा वाटतात?
<clears throat> नाटकाच्या प्रयोगाला असते तशी धाकधूक नाहीये खरं तर.
हम्म.
झालंय काम, त्यामुळे उत्सुकता आहे की लोकांना कसं हा प्रयत्न वाटेल.
हम्म.
प्रेशर नाहीये, बिलकुल प्रेशर नाहीये, कारण त्या प्रेशरने फिल्म पण नाही गेली.
हम्म.
<clears throat> आमच्यातल्या कोणालाही काही प्रूव्ह करायचं नाही ही फिल्म करून. मगाशी वैदेही फार सुंदर बोलली. मला असं वाटतं की तीच प्रत्येकाची भावना आहे की आपल्या लहानपणी आपण आजी आजोबांची गोष्ट ऐकत झोपायचो किंवा स्वप्न बघायचो.
हम्म.
परिकथेच्या दुनियात आजी आजोबा घेऊन जायचे आपल्याला.
हम्म.
तर ही आपल्या खाडीलकर आजोबांची गोष्ट आहे एकशे तेरा वर्षापूर्वीची, जी त्यांनी त्या काळातल्या पिढीला सांगितली, त्याच्यावर ते वाढले आणि आता ह्या पुढच्या पिढीतल्या लोकांना ही आपल्या आजोबांची गोष्ट कळावी, sangeet Manapman म्हणून हा चित्रपट आहे,
हम्म. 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 नक्कीच.
जे जो बघून तुम्ही कल्पनेतल्या भराऱ्या मारू शकाल.
हम्म. वैदेही, म्हणजे भूमिकांविषयी आणि या सगळ्यांबद्दल भरभरून बोलून झाले विविध प्रमोशन दरम्यान, पण आत्ताच्या क्षणाला काय तुला भावना व्यक्त कराव्याशा वाटतात?
तो म्हणाला तसं, ज्या अ, गोष्टी ऐकताना आपण नकळतपणे त्या विश्वात जातो, त्या विश्वातली नायिका बनतो. कलेशी संबंध असो नसो तरी सुद्धा कुठेतरी त्या सगळ्या अ, वातावरणात आपण रमून जातो, आपण स्वतःला पाहायला लागतो.
हम्म.
ते सगळं फक्त जे डोक्यात होतं, जे कधीच वाटलं नव्हतं की सत्यात उतरेल, ते या सिनेमाच्या निमित्ताने आत्ता सत्यात उतर उतरलंय माझ्यासाठी.
हम्म. अगदी.
आणि जो अनुभव अ, त्या स्वप्नपूर्तीचा मला मिळालाय, तो प्रेक्षकांनाही दहा जानेवारीपासून मिळणार आहे.
हम्म.
त्यामुळे आता फक्त अ, दहा जानेवारीची वाट पाहणे.
हं, नक्कीच. पण मला हे आवर्जून तुला विचारावंसं वाटतं की एक रोमॅन्टिक हिरो म्हणून अ, Subodh bhave कसा वाटतो? <laughs> कारण अ, घाणेकर पासून ते आत्ताच जे काही केमिस्ट्री तुमची अ, जी आम्ही बघतोय.
मी इनफॅक्ट आता तेच म्हणणार होते, की मला तो रोमॅन्टिक हिरो म्हणून कसा वाटतो, ह्याचं उत्तर खरं तर आमच्या केमिस्ट्रीत दडलंय. म्हणजे आणि डॉक्टर काशीनाथ घाणेकर असेल किंवा sangeet Manapman असेल.
हां.
अं, आ म्हणजे मी माझ्या करिअर म्हणजे मी ॲक्टर म्हणून माझं करिअर अ, सुरू खऱ्या अर्थाने सुरू करायच्या आधीपासून मी त्याचं काम फॉलो करतेय.
हं.
आणि असा हिरो आपल्या आयुष्यात असावा, हे प्रत्येक मुलीसारखं मलाही तेव्हा वाटत होतं. मला अजिबात वाटलं नव्हतं, की मला ह्याच्याबरोबर कधी काम करण्याची संधी मिळेल.
हं. पण हे कधी वाटलं होतं तुला?
पण अ, सनई चौघडे.
वाह!
मला तो चित्रपट आठवतोय आणि मला हे आठवतंय, की तो सिनेमा पाहताना मला असं झालं होतं, की अशी व्यक्ती किंवा असा हिरो माझ्या आयुष्यात आला तर?
हं. हं.
आणि ते आणि डॉक्टर काशीनाथ घाणेकर या सिनेमाच्या निमित्ताने ते माझं स्वप्न पूर्ण झालं आणि पुन्हा एकदा मला त्याच्याबरोबर ह्या सिनेमाच्या निमित्ताने, संगीत मानापमानच्या निमित्ताने काम करायला मिळतंय. आणि मी म्हटलं तसं, की तो मला रोमॅन्टिक हिरो म्हणून कसा वाटतो, हे आमच्या केमिस्ट्रीत कळतं. <laughs>
Same goes with you Subodhda. जेव्हा ती केमिस्ट्री वर्क होते <coughs> वैदेही सोबत ऑन स्क्रीन.
मा- मी जर सांगितलं की अ, म्हणजे मला हे तिच्याबरोबर बघून ऑलरेडी महाराष्ट्रातल्या अनेक तरुणांच्या हृदयांवर मी दगड ठेवला आहे, कारण जे तिच्याबरोबर अ, असे सीन असावेत अशी स्वप्न बघतात, तर ते मला तिच्याबरोबर करायला मिळाले.
हो, अगदी. हं. हो.
एक अत्यंत बेभान अ, प्रेमी घाणेकरमधला आणि एक अत्यंत मच्युअर्ड लवर
हं.
संगीत मानापमानमधला. अ, मला असं वाटतं इतक्या दोन्ही वेगळ्या शेड्समध्ये अ, तिच्याबरोबर मी आहे. आणि ऑफकोर्स घाणेकरमध्ये पण मला हे जाणवलं होतं आणि याही चित्रपटात जाणवलं की जेव्हा माणूस आकंठ प्रेमात असतो किंवा प्युअर सोल असतो किंवा बाहेरनं तो किती त्याला दाखवू देत की त्याला काही वाटत नाही, त्याला काही अ, कशाचा काही फरक पडत नाही, पण त्याचे डोळे कधीच खोटं बोलत नसतात.
हं. हं.
आणि जे घाणेकरच्या कांचनमध्ये पण होतं आणि जे भामिनीमध्ये पण आहे. अ, त्यामुळे अ, ज्या प्रकारे वैदेही दिसली आहे या सिनेमात, ज्या प्रकारे तिने काम केलं आहे, ज्या प्रकारे भामिनी असेल आणि <clears throat> पुढे चित्रपटात तुम्ही बघाल तर <laughs> तर ते अ, जे ती तिच्या डोळ्यांमधनं, तिच्या आविर्भावातनं, तिच्या बॉडी लँग्वेजमधनं तिने जे व्यक्त केलं आहे आणि प्रेम, मला असं वाटतं की आत्तापर्यंत आपण खूप हायदोस घालणारं प्रेम बघितलं पडद्यावरती.
हं. हं.
मला असं वाटतं त्याच्या पलीकडचंही प्रेम आहे. ते प्रेम sangeet Manapman तुमच्यासमोर घेऊन येईल.
नक्कीच. वैदेही, बेस्ट पार्ट तुला काय वाटलंय हा चित्रपट करत असतानाचा?
एकच सांगायचा?
तू दोन तीन सांगू शकतेस.
<laughs> मला असं वाटतं मी अ, सातत्याने हे म्हणते की माझ्यासाठी हे स्वप्नपूर्ती आहे.
हं.
कारण ते मी म्हटलं तसं स्वतःला एका अ, नायिकेच्या भूमिकेत कळत नकळत आपण लहानपणापासून बघत असतो आणि ते मला पडद्यावरती बघायला मिळतंय.
हं.
ही प्रथम स्वप्नपूर्ती माझ्यासाठी.
हं.
दुसरं, आता ॲक्टर म्हणून माझं करिअर सुरू झाल्यापासून सुद्धा अशा पद्धतीच्या सिनेमाचा आपण भाग असावं हे आपल्याला सातत्याने वाटत असतं.
हं.
म्हणजे जेव्हा कट्यार झालं तेव्हा सुद्धा मला आठवत आठवतंय की मी हा स्वतःशी विचार केला की असा पुन्हा एकदा अ, संगीतमय एखादा चित्रपट झाला तर किती छान होईल जर आपल्याला त्याचा भाग होता आला तर.
हं. अगदी.
त्यामुळे सर्वार्थाने स्वप स्वप्नपूर्ती आहे. बरं, बेस्ट पार्टची लिस्ट खूप मोठी आहे, कारण ह्याला संगीत शंकर एहसान लॉय यांचं आहे.
हं.
म्हणजे ज्यांची गाणी ऐकत खऱ्या अर्थाने आपण वाढलोय किंवा त्याचे संस्कार झाल्यामुळे हे संगीत आहे असं आपल्याला वाटतं. ती ती त्रयी आपल्या सिनेमाला गाणी अ, म्हणजे आपल्या सि- सिनेमाला संगीत देतेय. ती सगळी गाणी आपल्यावरती चित्रित होणार आहेत.
अगदी.
ही भावना सुद्धा स्वप्नपूर्तीसारखीच आहे. बरं, ह्या सगळ्यात एक गाणं असं आहे की जे सोनू निगम यांनी गायलंय, ज्याच्या रेकॉर्डिंगला मला स्वतःला जाता आलं, ज्यांची मी अर्थातच लहानपणापासून अ, खूप मोठी फॅन आहे.
हं. वाह!
मला आठवतंय जेव्हा मी रेकॉर्डिंग स्टुडिओमध्ये त्यांना भेटले, मला काही सुचलं नाही बोलायला. मी फक्त बावटासारखी हसत होते आणि हे सगळ्यांना जाणवलं की मी इतकी डमस्ट्रक कधीच झाले नव्हते याआधी.
हं.
पण ते अ, तुमचं लहानपणापासूनचं एक स्वप्न असतं ना की आपल्याला ह्या व्यक्तीचं, आणि मला मी कधी सोनू निगमच्या कॉन्सर्टलाही नाही जाऊ शकले, पण माझ्यासाठी प्रायव्हेट कॉन्सर्ट झाला तो, ते रेकॉर्डिंग सेशन म्हणजे.
हं. हं. अगदी. हो.
त्यामुळे मी माझ्या माझ्यासाठी तो कम्प्लीट फॅन मोमेंट होता. त्यामुळे तीही त्या अर्थी सुद्धा अ, स्वप्नपूर्ती होती माझ्यासाठी.
हं.
आणि आणि डॉक्टर काशीनाथ घाणेकर नंतर पुन्हा एकदा मला त्याच टीम बरोबर काम करायला मिळालं.
हं.
अ, निखिल साने, सुनील फडतरे, Subodh bhave, सुमित राघवन, अ, आ, आमची सबंध टेक्निशियन्सची जी टीम आहे, डीओपी असतील किंवा आर्ट डिरेक्टर असतील, सगळेच, त्या सगळ्यांबरोबर पुन्हा एकदा काम करण्याची संधी मिळाली.
हं. हो.
त्यामुळे ह्याचा एक बेस्ट पार्ट नाहीये या सिनेमाचा, हा अखंड एक्सपिरियन्स माझ्यासाठी सेलिब्रेशन आहे हे मी सातत्याने म्हणते.
सिनेमाच. नक्कीच.
त्यामुळे स्वप्नपूर्ती हा एकच शब्द मी वापरू शकते.
म्हणजे हा प्रश्न दादाला विचारूच शकत नाही. बेस्ट पार्ट हा चित्रपटच दिग्दर्शन आणि मुख्य भूमिका. पण ते कंपोझिशन इतक्या वर्षांपूर्वीचं ते कंपोझिशन जेव्हा शंकर एहसान लॉय करत होते, काय विचार, काय थॉट होता त्यावेळेस की ही गाणी आता या वेगळ्या पद्धती?
आत- आता मला सरप्राईज नाही वाटत, मी खरं सांगतो.
हां.
मला खात्री असते अ, की शंकरजींकडे गेल्यानंतर त्याचं सोनंच होणार आहे. अ, कारण आता त्यांच्याबरोबर काम करून करून ते काय पद्धतीने एखाद्या गोष्टीकडे बघतात ना हे समजतं.
हं.
आणि अ, त्यांची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की जेव्हा नाट्यसंगीतातल्या काही पदांना पुन्हा एकदा नवीन स्वरूपात लोकांसमोर आणायचं असतं तेव्हा ते त्याच्या आत्म्याला कुठेच धक्का लागत नाही.
हं.
अ, त्यांच्यासाठी तो एखाद्या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यासारखं असतं. गाभ्याला नाही धक्का लावत ते. बाहेरनं रंगरंगोटी करतात, त्याला अजून लोकांना ॲक्सेसिबल बनवतात की त्यांनी तिथपर्यंत यावं. पार्किंग प्रशस्त बनवतात की लोकांनी जास्तीत जास्त त्याच्या अ, दर्शनाला यावं.
हं.
गाभाऱ्याला कधी धक्का नाही लावत.
हं.
तो तितकाच पवित्र, स्वच्छ, नितळ, सुंदर तसाच ठेवतात.
नक्कीच.
त्यामुळे त्यांच्याबरोबर काम करताना आता हे काहीतरी इतकं हिंदी चित्रपटांमध्ये काम केल्यानंतर आता हे काहीतरी खूप वेगळंच करतील, तर कट्यारमध्ये बघा त्यांनी काय केलंय.
हं. नक्कीच. आणि ती गाणी जी आउट झाली त्याच्यामधनं आम्ही ते आम्हाला ते जाणवतंय. पण अ, इतकी गाणी करणं, दिग्दर्शन करणं, ती भूमिका साकारणं, बऱ्याच गोष्टी होत्या सोबत. आता चित्रपट येतोय, आता वाटतंय रिलॅक्स थोडं की आता येतंय चित्रपट, कारण खूप धावपळ आम्ही बघतोय लॉन्च इव्हेंट्स आणि याच्यात पण भरभरून चित्रपटाबद्दल बोललं जात होतं.
हो, चित्रपट येतोय आणि मी आता खरंच मला असं वाटतं की आता मी वाट बघतोय की जेव्हा मी बोलणं बंद करीन चित्रपटा चित्रपटावरती आणि जेव्हा मी ऐकणं सुरू करेन, जेव्हा प्रेक्षक बोलतील, तर माझ्यासाठी आता खूप झालंय.
आज शेवटचं बोलून जा. <laughs> जेव्हा प्रेक्षक बोलतील.
म्हणजे मला जे बोलायचं तो मुळात सिनेमा आहे.
हो.
त्याच्यानंतर लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी तुमच्या माध्यमातून आपण अ, सिनेमा पाठीमागची भूमिका या सगळ्या गोष्टी बोलतो ज्या गरजेच्या आहेत अत्यंत. पण मला असं वाटतं की आता आता वाट बघतोय दहा जानेवारी नंतर मी गप्प बसण्याची आणि लोकांनी बोलण्याची आणि ते आमच्यापर्यंत ऐकू येण्याची.
पण विविध फीडबॅक्स तुम्हाला गाण्यासाठी आणि जी काही झलक बघतायत त्याच्यासाठी मिळाले असतील. तुम्हाला अ, एक असं वाटलं की अरे हा असाही फीडबॅक मिळू शकतो याच्यासाठी, असं काही फीडबॅक मिळाला?
मी परत तेच सांगतो की मला फीडबॅक काय येतोय याच्यावर मी अवलंबूनच राहत नाही.
हं.
सगळ्यात पहिल्यांदा अ, आपला फीडबॅक आपल्यासाठी खूप महत्त्वाचा असतो आणि आपला फीडबॅक जेव्हा आपल्याला सांगतो की तू योग्य दिशेने चाललेला आहेस, तेव्हा पुढनं काय फीडबॅक कसाही आला तरी तरी तुम्ही हुरळूनही जायचं नसतं आणि निराशही व्हायचं नसतं. अ, कारण तुम्ही काय भावनेने एखादी गोष्ट करताय हे तुम्हाला पक्कं माहिती असतं. ही गाणी जेव्हा आपण करतो तेव्हा हेही माहिती होतं की या गाण्यातनं आपण काही अ, पारंपरिक गोष्टी काढून टाकतोय, तबला काढून टाकतोय, पेटी काढून टाकतोय.
हं.
त्यामुळे जे रूढार्थाने अत्यंत कट्टर नाट्य संगीत भक्त असतात त्यांना ते आवडणार नाहीये. पण मला असं वाटतं की ते काढण्याचं कारण काय हे जोपर्यंत तुम्ही सिनेमा बघत नाही ना तोपर्यंत तुम्हाला कळणार नाही.
अगदी.
आता ते मी कोणाकोणाला सांगत बसू? त्यामुळे माझं सिनेमा, अ, मी केलेली कलाकृती ही सगळ्याचं उत्तर नाही आहे. ती जेव्हा तुम्ही बघता तेव्हा तुम्हाला त्या गोष्टी कळतात की ह्या गोष्टी का अशा आहेत आणि अशा का नाहीत.
हं.
त्यामुळे अ, म्हणून मी म्हटलं की आता माझं काम आहे गप्प बसणं आणि आणि आपलं एक स्वप्न, अजून एक स्वप्न पूर्ण झालं, आता पुढचं स्वप्न ते बघायला सुरुवात करणं, त्याच्या पाठीमागे धावणं.
सुरुवात झाली पुढची स्वप्न बघ.
कारण अ, झाली खूप आहेत. <laughs> आणि ह्याची रेसिपी निघाली की मला खरंच असं वाटतं की दिग्दर्शकाचा त्या चित्रपटाशी काही संबंध नसतो.
<laughs>
तो चित्रपट जोपर्यंत त्याची प्रिंट निघत नाही तोपर्यंत दिग्दर्शकाचा असतो.
हं.
एकदा प्रिंट निघाली की तो प्रेक्षकांचा होतो.
त्या प्रेक्षका म्हणजे जसं कृष्णाच्या दोन आया होत्या, एकीने जन्म दिला आणि एकीने सांभाळलं.
अगदी.
जन्म देण्यापर्यंत दिग्दर्शकाचा संबंध असतो, जन्मानंतर त्यांनी तिकडेच वाढायचं गोकुळात.
हं.
तर तसं ते आहे. त्यामुळे आता आता तो प्रेक्षकांचा चित्रपट आहे. आता त्या चित्रपटात चित्रपटाला त्यांना जसं हवं त्यांनी तसं वागवावं.
हं. पण अ, जेव्हा अगदी शून्यापासून जेव्हा सुरुवात होत होती, याचा विचार येत होता, sangeet Manapman विषयी तुम्ही विचार करत होतात, घेऊन येणार, तो तेव्हाचा क्षण आणि आत्ताचा क्षण काय तुम्हाला जाणवतंय? जर ते रिकॉल केलं तर?
या सगळ्या गोष्टींना मला असं वाटतं की दिग्दर्शकामध्ये एक लहान मूल दडलेलं असतं कुठल्याही. आपण लहानपणी खूप वेळा असं होतं की आपले मित्र नसतात आपल्याबरोबर, सखे सोबती नसतात, आपली भावंडही नसतात, आई वडील कुठेतरी कामाला गेलेले असतात, घरी कोणी नसतं, आपण एकटे असतो.
हं.
आणि अशा वेळेस मला असं वाटतं की प्रत्येक लहान मूल एक डिरेक्टर असतं. तो त्या त्याच्या छोट्याशा खोलीमध्ये त्याचं एक विश्व उभं करतो.
हं.
त्याच्या असलेल्या सगळ्या गोष्टींना तो वापरतो. त्याच्याकडे तुटकी रॅकेट असते, बॅट असते, बॉल असतो, पांघरून असतं, उशी असते, लोड असतो, शाळेची पुस्तकं असतात, पॅड असतं. आणि त्यांनी त्याचं नसलेलं पण काहीतरी त्याच्या मनात असलेलं तो एक संसार उभा करतो वेगळाच.
हं.
कदाचित तो परग्रहावरचा असेल, कदाचित तो हिमालयातला असेल, कदाचित तो समुद्रात एखादं जहाज घेऊन जाणार असेल, आणि तो एकटा सगळ्या गोष्टी करत असतो.
अगदी. हो. हं.
तोच बघतो, तोच तिकडनं ही जरा सरकली, त्याला ते दिसत असतं की त्यांनी जे बघितलं ते हे नाहीये, मग तो ते करतो आणि तो त्याचा एकटा खेळत असतो तासन तास, त्याला काही फरक पडत नाही.
हं.
मला असं वाटतं तुम्हाला विचारलं असतं की इतकी सगळी धावपळ करतोस चित्रपटासाठी काही, तर माझी खोली मी तयार केली, माझं सामान मी आणलंय, माझं स्वप्न मी बघितलंय आणि त्याच्यात खेळताना मला कसं थकायला होईल?
वाह!
उलट मला वाईट वाटतंय की हा खेळ तीन तासात का संपला,
हां, इंटरेस्टिंग. वाह!
हा तर चालू राहायला पाहिजे. त्यामुळे आता हा एक खेळ संपलाय, आता पुढचा खेळ मांडण्याची तयारी चालू झाली.
आणि त्या पुढच्या खेळासाठी देखील आम्ही वाट बघतोय. पण वैदेही, शेवटचा प्रश्न हेच की ज्या पद्धतीने उदाहरणं देऊन आणि त्या सगळ्या गोष्टी पटवून देणं की ते, ते तुला तुझ्या भूमिकेसाठी तितकंच, अ, अर्थात दिग्दर्शक म्हणून जेव्हा Subodh bhave सोबत काम करणं असतं तेव्हा ते कसं असतं?
तो असाच आहे. तो असंच सगळं पाहतो आणि तो असंच त्या प्रवासात तुम्हाला त्याच्याबरोबर घेऊन जातो.
हं.
त्यामुळे मला असं वाटतं की ऍक्टर म्हणून काम बरंचसं कमी होतं, कारण त्यांनी जे तो म्हणाला तसं त्यांनी जे आता विश्व उभं केलंय ते त्याच्या डोळ्यासमोर लख्ख आहे.
हं.
ते फक्त त्याच्या शेजारी जाऊन उभं राहून तो जसं त्याच्याकडे पाहतोय तसं पाहण्याची गरज असते आणि त्याला ते जमतं. आणि हे फक्त कलाकार म्हणून मला नाही वाटत माझ्यापुरतं सीमित आहे, त्याच्याबरोबर सेटवर काम करणारी प्रत्येक व्यक्तीच्या बाबतीत तेच आहे.
हं, हं.
आज एक सिनेमा घडवण्यासाठी त्याच्या व्हिजन ला प्रत्येकच टीम मेंबरला सपोर्ट करणं गरजेचं असतं आणि एंड रिझल्ट काय अपेक्षित आहे हे कळून त्या पद्धतीने काम करणं गरजेचं असतं.
हं. हं. अगदी.
सो त्याच्यातली पॉझिटिव्हिटी जी तो सेटवरती निर्माण करतो ती तर ट्रान्सलेट होतेच प्रत्येक टीम मेंबरमध्ये. पण त्याचं जे फोकस आहे की मला एक उत्तम कलाकृती घडवायची आहे जी मी अशा पद्धतीने पाहिली आहे, हे आत्ता जसं त्यांनी तुला एक्सप्लेन केलं तसंच तो आम्हालाही करतो आणि सगळ्यांनाच, मग ते टेक्निशियन्स असू देत, कलाकार असू देत.
हं. हं.
त्यामुळे तुम्ही सुद्धा काम करताना सुद्धा त्या विश्वाचा भाग बनून जाता कळत न कळत.
अगदी.
आणि माहिती नाही तो म्हटलं तसं तो माणूस म्हणूनच असा आहे.
हं.
तो इतका संवेदनशील आहे की त्याला बरोबर माहिती आहे कुणाला कसं सांगितलं तर ते दिसेल जे मला दाखवायचंय. त्यामुळे आज तुझ्याशी तो जे बोलतोय ते कदाचित दुसऱ्या कोणाशी नाही बोलणार किंवा माझ्याशी नाही बोलणार किंवा माझ्याशी ज्या पद्धतीने बोलतो, मला ज्या पद्धतीने एक्सप्लेन करतो तसं तुझ्याशी नाही करणार.
हं. अगदी.
पण तरी तुला आणि मला तेच कळेल जे त्याला सांगायचंय.
मला वाटतं हेच आहे, कमालीच आहे सुबोधदाचं आणि मला वाटतं आता संगीत मानापमानच्या या चित्रपटाच्या निमित्तानं जे प्रेक्षक बघतील, प्रतिक्रिया येतीलच, विविध भूमिका, गाणी या सगळ्या गोष्टी आहे. खूप महत्वाचा अ, मला वाटतं प्रोजेक्ट आहे सुबोधदा तुझ्यासाठी आणि तुझ्यासाठी. तर त्यासाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.
Thank you, thank you so much. Thank you.